सौ मोहिनी नाईक यांच्या उपस्थितीत शेकडो तरुणांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. सध्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी संपूर्ण पुसद शहरात सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षातर्फे प्रभाग क्रमांक चारचे नगरसेवक पदाचे उमेदवार अभिजित पानपट्टे तसेच जुन्या पुसदमधील प्रसिद्ध व्यक्तिमत्व समाजसेवक समीर गवळी यांच्या धर्मपत्नी सौ विशाखा गवळी यांच्या प्रचार बैठकीदरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ मोहिनी नाईक यांच्या उपस्थितीत शेकडो तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षामध्ये भव्य प्रवेश केला. यावेळी प्रभाग क्रमांक चारमधून नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसून आला.
आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहे प्रभाग क्रमांक चार मध्ये. येथीलचेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार अभिजित पानपट्टे सह जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सौ मोहिनी इंद्रनील नाईक या ठिकाणी नुकताच एक मोठा कार्यक्रम पार पडला. जे नवतरुण आहे यांनी शेकडोच्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षामध्ये ते सहभागी झालेले आहे. आता याच पार्श्वभूमीवर आपण त्यांची छोटेखानी एक मुलाखत आणि नेमकं त्यांचं काय विजन आहे, जे होऊ घातलेली निवडणूक आहे त्याच पार्श्वभूमीवर, चला तर मग या संदर्भामध्ये आपण त्यांना काही प्रश्न विचारू आणि समर्पक उत्तर घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आता जे आगामी निवडणूक होऊ घातलेली आहे, आज आपण बघत आहे की मोठ्या शेकडोच्या संख्येने आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामध्ये नवतरुणांनी सहभाग घेतलेला आहे, ते सहभागी झालेले आहे. नेमका हा प्रसंग तुम्ही कशा प्रकारे मांडाल ते सांगा.
आज जे काही नवतरुणांनी प्रवेश घेतला बालाजी वार्डातल्या, त्या सगळ्यांनी आदरणीय राज्यमंत्री इंद्रनील मनोहरभाऊ नाईक व नगराध्यक्ष पदाच्या आमच्या लाडक्या बहीण मोहिनीताई नाईक यांच्या नेतृत्वावर व काम करण्याची त्यांची कार्यशैली बघून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याचा निश्चय केला व आज रोजी पक्षप्रवेश झाला त्यांचा.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की जेवढेही उमेदवार हे रणांगणामध्ये उभे आहे, काही ना काही जे उद्दिष्ट आहे, ध्येयधोरण आहे घेऊन चाललेले आहे. तर नेमकं तुम्ही कशा प्रकारे जर उद्या जाऊन तुम्ही जर नगरसेवक म्हणून निवडून आलात तर नेमका तुमचा काय मोटो राहील, तुमचं काय ध्येय धोरण राहील सांगा.
आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय मोहिनीताई त्यांनी जे संकल्पना डोळ्यासमोर ठेवून नगराध्यक्ष पदाची निवडणूक ते लढवत आहेत, स्वच्छ, सुंदर आणि सुसंस्कृत, तेच पद्धत आम्ही सुद्धा आमच्या प्रभागात राबवत आहोत. स्वच्छ, सुंदर आणि सुसंस्कृत प्रभाग आम्हाला करून दाखवायचा आहे.
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत अ, जसे की तुमच्या वयाचे वगैरे किंवा इतरही असे त्यांना मोठ्या प्रमाणावर संधी दिलेली आहे, तर अ, तुम्ही त्या कशा प्रकारे मांडाल की तुम्हाला एक संधी दिली आणि या प्रभागामध्ये तुम्ही कशा प्रकारे ठाम निवडून येणार हे कशा प्रकारे तुम्ही सांगताल?
या प्रगा या प्रभागामध्ये मी गेल्या दोन हजार सतरा पासून काम करत आहोत. त्यानंतर कोरोनाचा काळ आला, त्या काळातही मला इंद्रनील भाऊ असेल, मोहिनीताई यांनी अधिक बळ देऊन मला काम करण्याची संधी दिली. त्यांच्या माध्यमातून मी बरेच कामं या प्रभागात आतापर्यंत केले, कुठलंही पद नसताना. आणि यापुढे नगरसेवक पद असल्यावर मी अधिक कामे करून यांचे सर्व कामं मार्गी लावणार.
काय वाटते, जे विरोधी उमेदवार आहेत त्यांना तुम्ही बीट करून नगरसेवक व्हाल का?
शंभर टक्के प्रयत्न तेच आहे आणि शंभर टक्के विजय आपलाच होईल.
हे होते प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.